हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. तर आता आपण अगोदर कारली कट करूया, कारण मी ते गॅलरीमध्ये कारल्याची बी टाकलेली, तर त्याची वेल आली आणि त्याला कारली लागली आहेत. तर दोन कारली खूप मोठी झाली आहेत आणि जून होतील ती, तर ते आता काढून आपण त्याची भाजी करूया. बाकीची अजून छोटी आहेत, तर ती दाखवते. हे आहेत कारली, हे एक मोठं झालं आहे आणि इकडे एक मोठं झालेलं आहे आणि छोटे छोटे आहेत अजून 2-3. तर आणि हे एक मस्क मेलन लागलं आहे, तर ते आता जून होत आले, तर त्याच्यामुळे ते असं फुटल्यासारखं झालेलं आहे आणि नंतर त्याचा हळूहळू कलर चेंज होईल, पिकेल तसं. तर आता आपण अगोदर भाजी काढूया आणि त्याची भाजी बनवायला घेऊया. ही दोन कारली काढलेली आहेतच, पण ती जरा छोटीच आहेत, भाजी त्याची थोडीशीच होणार, म्हणून मी अजून एक बाजारातून आणलेला कारला पण घेतला आहे आणि ह्याचा देठ आणि जे टोक असतं ते काढून टाकलं आहे आणि आता मधून कट करून घेते. तर भाजी आपली जी कारली जी आहे ती बऱ्यापैकी जून झालेली आहे. तर त्याच्या आतमधला गर जो आहे म्हणजे बिया ज्या आहेत ते मी काढून टाकते आणि मग आपण हे स्वच्छ साफ करून घेऊया आणि स्वच्छ धुवून मग बारीक चिरून घ्यायची आहे, पातळ चिरून घ्यायची आहे, म्हणजे भाजी आपली चांगली भाजली जाते. भरली कारली पण बनवू शकतो आपण, अशी छोटी छोटी आहेत तर, पण मी भरलेली कारली नाही बनवत आहे, फ्राय करून बनवणार आहे. तर आता मी हे आतमधले जे बिया आहेत त्या काढून घेते सगळ्या आणि नंतर मग आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊया. तर इथे मी भाजी बघा स्वच्छ धुवून नंतर मग बारीक अशी पातळ अशी चिरून घेतलेली आहे. आता ही थोडीशी मी चुरून त्याचा जो रस आहे तो काढून घेणार आहे, म्हणजे भाजी आपल्याला जास्त कडू नाही लागणार. तर याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे, म्हणजे मीठ घातल्यावर पाणी लगेच सुटेल आणि हातानेच अशा प्रकारे आपल्याला प्रेस करून त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर जास्त वेळ नाही करायचं आहे आपल्याला, थोडंसं पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी हाताने अशा प्रकारे 1-2 मिनटासाठी त्याला प्रेस करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे पिळून त्याच्यामधलं पाणी काढून घेऊया आणि एका दुसऱ्या प्लेटमध्ये ती पिळलेली भाजी मी काढून ठेवणार आहे. तर अशा प्रकारे दोन्ही हातांच्या सहाय्याने ती प्रेस करून त्याच्यामधला जो एक्स्ट्राचा रस आहे तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी जास्त कडवट नाही लागत. इथे भाजीमधला रस सगळा काढून घेतलेला आहे पाणी आणि आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे लोखंडी कढई घेतली आहे मी आणि त्याच्यामध्ये भाजी बनवणार आहे. तर थोडंसं तेल घालून घेते अगोदर आणि लोखंडी भांड्यामध्ये बनवलेली भाजी आपल्यासाठी खूप चांगली असते, पौष्टिक असते, लोह मिळतं त्याच्यामुळे आपल्याला आणि रक्ताची पातळी चांगली होते आपली, हिमोग्लोबिन पण वाढतं. तर म्हणून कधीतरी असं लोखंडी भांड्यांमध्ये जेवण बनवावं. तर आपण जी भाजी चिरून ठेवलेली तर ती पण मी तेलामध्ये घातली आणि आता आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. तर थोड्या वेळानंतरही बघा भाजी आपली चांगली फ्राय झालेली आहे छान अशी. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. तर इथे मी एक कांदा, मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या पण बारीक चिरून घेतल्यात आणि त्या मिक्स केल्यात. आता मी ह्याच्यामध्ये तेल घालणार नाही आहे, असाच कांदा आणि मिरची परतवून घेणार आहे. 1-2 मिनिटासाठी कांदा परतवून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. तर कांदा बघा आपला चांगला परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आपण अगोदर पण थोडं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे टेस्ट करून नंतर मग मीठ घालायचं आहे. आणि भाजी आपली चांगली झालेली आहे. तर इथे मी थोडंसं ओलं खोबरं पण घालून घेते आणि मिक्स करून घेते. आणि अशा प्रकारे छान अशी पौष्टिक आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. आणि लोखंडी भांड्यामध्ये बनवली आहे तर ती मी जास्त वेळ ठेवणार नाही आहे ह्याच्यामध्ये. भाजी तयार झाल्यानंतर मी ती बाजूला काढून घेणार आहे दुसऱ्या भांड्यामध्ये, कारण लोखंडी भांड्यामध्ये जास्त वेळ ठेवलं तर जेवण ते काळं पडतं आणि आपल्याला आपल्या तब्येतीसाठी पण चांगलं नसतं जास्त वेळ ठेवलेलं. तर आता मी हे स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि छान अशी आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे.